नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या 24व्या श्लोकाचा सहज सोपा मराठी अर्थ समजून घेणार आहोत. इदं न मम श्रीकृष्णार्पणमस्तु. हा श्लोक सांगतो की अग्रणी ग्रामणी श्रीमान न्यायो नेता समीरणः सहस्त्रमूर्धा विश्वात्मा सहस्त्राक्षः सहस्त्रपाद. यातला आता पहिला शब्द आहे अग्रणी. अग्र म्हणजे पुढे, अग्रभागी असणे, पुढे पुढे असणे. भगवंत काय करतात, आपल्याला सर्वांनाच पुढे पुढे न्यायला, म्हणजे पुढे पुढे म्हणजे प्रगतीपथावर न्यायला मदत करतात. आता तेही अर्थात आपापल्या कर्मानुसार, म्हणजे आपण जर खूप चांगलं कर्म केलं तर आपल्याला कमी वेळात ते प्रगतीपथावर नेतील, आणि आपलं कर्म जर तेवढं चांगलं नसेल तर प्रगतीपथावरती जायला किंवा आपली प्रगती व्हायला वेळ लागेल. ते जर एखाद्याने कर्मफळाची आशा न धरता कर्म केलं, म्हणजे खरा कर्मयोगी असेल, तर तो झटकन प्रगतीपथावरती जाईल. भगवंतांचा तसा नेहमी प्रयत्नच असतो. आता भगवंत तसा प्रयत्न करतात हे आपण कसं ओळखायचं, तर आपल्यामध्ये एक आतला आवाज म्हणून असतो. आपण म्हणतो की मला माझं दुसरं मन सांगत होतं, पण त्यावेळेला मी त्याची काही लक्ष दिलं नाही किंवा ते ऐकलं नाही. तर भगवंत जेव्हा आपल्याला योग्य मार्गावर नेण्याचा प्रयत्न करत असतात तेव्हा आपण तिकडे लक्ष देऊन त्याप्रमाणे पुढे जायला हवं. म्हणजे आपलं नक्कीच म्हणजे सगळं फळ आपल्याला जे पाहिजे ते मिळू शकेल. म्हणजे भगवंत सगळ्यांना मार्गदर्शन करत असतात, सगळ्यांचं नेतृत्व करत असतात. म्हणून विष्णू हे आपला नेता आहेत आणि <clears throat> त्यांच्यावरती पूर्ण लक्ष ठेवून, पूर्ण विश्वास ठेवून जर आपण त्यांचं अनुसरण करू शकलो तर आपण पटकन आपलं ध्येय गाठू शकतो. म्हणून भगवंतांना नाव पडलंय अग्रणी. दुसरा शब्द आहे ग्रामणी. ग्राम म्हणजे गाव किंवा समूह. हे एखाद्यालाच प्रगतीपथावर नेतात असं नाही, सगळ्यांना, सगळ्या गावाला किंवा सगळ्या समूहाला, समस्त मनुष्य प्राण्यांना, इतकंच नव्हे तर सर्व प्रकारच्या सर्व प्राण्यांना, प्राणी मात्रांना प्रगतीपथावर न्यायला भगवंत मदत करतात, समूहाचं कल्याण करतात. म्हणून त्यांचं नाव ग्रामणी. आणि कसा त्यांना न्याय देतात तर ते त्यांना चांगली बुद्धी देतात. आपण संध्याकाळच्या वेळी शुभंकरती म्हणतो तेव्हा म्हणतो चांगली बुद्धी दे, शक्ती दे. तर भगवंत हे सगळं आपल्याला देत असतात. म्हणून आपण त्यांचं ऐकलं पाहिजे, त्यांची प्रार्थना केली पाहिजे, म्हणजे ते आपल्याला प्रगतीपथावर नक्कीच नेतील. पुढचा शब्द श्रीमान. हा शब्द विष्णू सहस्रनाममध्ये 4 वेळा आलाय. कुठे कुठे तर नरसिंह वपु श्रीमान, अनिर्देश वपु श्रीमान, अग्रणी ग्रामणी श्रीमान आणि श्रीधराः श्रीकरः श्रीमान असं 4 ठिकाणी आलेलं आहे. सर्वश्रेष्ठ कांतीयुक्त असा त्याचा अर्थ आहे. श्री म्हणजे काय? श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे प्रकाश, श्री म्हणजे तेज किंवा गौरव, या सगळ्याचा स्रोत असलेले म्हणजे कोण तर भगवंत.
चेतनेमध्ये हे सगळं तिन्ही आहे म्हणण्यापेक्षा चेतनेमध्ये या सगळ्याचा स्रोत आहे, या सगळ्याचा मुख्य साठा हा भगवंतांकडेच आहे. म्हणून भगवंतांचं नाव श्रीमान. न्याय आध्यात्मिक जगतामध्ये जे तार्किक युक्तिवाद किंवा चिंतनाच्या ओळी सूचित करतात ते आपल्याला श्रुतीमध्ये दाखवलेल्या परिपूर्ण अनुभवापर्यंत पोहोचायला मदत करतात. अरे परिपूर्ण अनुभव म्हणजे काय? भगवंतांचं प्रत्यक्ष दर्शन, भगवंतांचा अनुभव किंवा आपल्याला त्याची प्रचिती येणे. ती प्रचिती येण्यासाठी भगवंत न्याय करत असतात. न्याय करत असतात म्हणजे काय की हे सगळे जे भगवंत आपल्याला जी मदत करतात किंवा तिथपर्यंत नेण्यासाठी जे मार्गदर्शन करतात त्या सगळ्यांना एकत्रितपणे न्याय असं नाव आहे. न्याय अशी संज्ञा आपण त्याला म्हणू शकतो. तर भगवंत उत्तम न्याय करणारे आहेत. म्हणजे तुम्ही चांगलं काम केलं तर तुम्हाला चांगलं फळ देतात, चांगलं काम केलं नाही तर तेवढं तुम्हाला चांगलं फळ त्याचं मिळत नाही. तसंच फळाची आशा न करता कोणी एखादा कर्मयोगी असेल आणि पुढे पुढे जात असेल तर त्याला नक्कीच अध्यात्मात पुढे जायला भगवंत मदत करतात. म्हणजे भगवंत प्रत्येकाला त्याच्या क्रियेनुसार, कर्मानुसार फळ देतात. <clears throat> अशी भगवंतांची न्याय प्रणालीच तशी आहे. म्हणजे त्याच्यात काही भेदभाव वगैरे नाही. म्हणजे कोणी एकाने चांगलं कर्म केलं तर त्याला चांगलं फळ द्यायचं, दुसऱ्याला नाही, असा अपपरभाव तिथे अजिबातच नाही, जो माणसा माणसांच्या मध्ये असू शकतो. आणि कशा प्रकारचं कर्म, आता वाचिक कर्म, कायिक कर्म, मानसिक कर्म असा प्रकार कर्मामध्ये असू शकतो, किंवा राजसी कर्म, तामसी कर्म, सात्विक कर्म या प्रकाराप्रमाणे सुद्धा भगवंत असंख्य प्राण्यांना योग्य ते न्याय देतात. म्हणजे ते मोठे न्यायी असणारे कोण तर भगवंत. असं प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे योग्य तो न्याय बरोबर वेळेला पदरात पाडून देणे हे पण काही सोपं काम नाहीये. ते सर्वांचेच नेता आहेत, ते सर्व सजीवांचे पालन पोषण करतात. पालन पोषण करणारा म्हणजे तो त्यांचं रक्षणही करणारा, त्यांना मार्गदर्शन करणारा म्हणजेच भगवंत अर्थात नेता आहे. समीरणः, समीरणा याचा अर्थ जो सर्व सजीवांच्या हालचाली कुशलतेने नियंत्रित करतो. आता आपण म्हणतो की <clears throat> आपण सगळ्या हालचाली करतो, आपल्याला माहिती आहे, आपण हाताने सगळ्या हालचाली करतो, डोळ्यांनी सगळ्या गोष्टी वाचतो, कानाने ऐकतो, त्वचेने त्याचं म्हणजे काय म्हणतो आपण, गोष्टी आपण सेन्स करतो. तर या सगळ्या प्रकारच्या क्रिया आपण भौतिक क्रिया करतो ते कशामुळे करतो? तर आतमध्ये आत्मा बसलेला आहे म्हणून. आत्मा म्हणजे काय की चेतना आतमध्ये आपल्या आहे. हे कसं कळतं आपल्याला? तर भगवंत प्राणी जेव्हा मृत्यू पावतो तेव्हा त्यातला आत्मा निघून जातो, म्हणजे त्यातली चेतना नाहीशी होते आणि फक्त प्रेत उरतं. म्हणजे आपल्यामध्ये चेतना आहे त्यामुळेच आपण हे सगळं कार्य करू शकतो. आता ही चेतना काय काय करते? तर ह्या आपल्या भौतिक शरीरामध्ये 5 प्राण आहेत आणि 5 उपप्राण आहेत. प्राण म्हणजे प्राण, अपान, उदान, व्यान आणि समान हे मुख्य 5 प्राण. आणि उपप्राण कुठले आहेत? तर नाग, कुर्म, कृकल, देवदत्त आणि धनंजय असे 5 उपप्राण आहेत. यांच्याद्वारे सगळ्या क्रिया नियंत्रित करतात. कोण नियंत्रित करतं? अर्थातच भगवंत किंवा ती चेतना शक्ती. कसे नियंत्रण करते? तर <clears throat> प्राणवायूमुळे काय होतं की हृदय आणि छाती मधली जे सगळी कार्य आहेत, म्हणजे रक्ताभिसरणाचं कार्य, श्वासोच्छ्वासाचे कार्य, ते सगळं ह्याच्यामुळे नियंत्रित होतं. अपान वायू जो आहे ते गुदाजवळ असतं आणि त्याच्यामुळे मलमूत्र विसर्जन आणि त्याचं ते तयार करणं, त्याचं व्यवस्थितपणे उत्सर्जन करणं, या सगळ्या क्रिया अपान वायूमुळे होतात. त्याच्यानंतर समान हे नाभीजवळ असतं आणि ते अन्नपचनासाठी त्याचा मुख्यत्वे करून उपयोग होतो. म्हणजे तिथेच तुमचं वैश्वानर अग्नी असतो आणि तो सर्वांना सर्व सर्व प्रकारचं अन्न आपण जे खातो ते पचवायला मदत करतो, तो समान वायू. उदान हे कंठाजवळ असतं, त्यामुळे त्याच्यामध्ये बोलणे, स्मरणशक्ती आणि ते शरीराच्या वरच्या भागाचं सगळं कार्य म्हणजे मेंदूचं कार्य आहे ते सगळं चालू राहतं. व्यान हे संपूर्ण शरीरभर पसरलेलं असतं आणि स्नायू, नसा, इतर अवयवांचे कार्य ते नियंत्रित करतं. त्याचप्रमाणे इतर या 5 प्राणांच्या ऐवजी व्यतिरिक्त 5 उपप्राण आहेत, त्यांचे विशिष्ट कार्य. आता नाग म्हटलं तर उचकी, ढेकर, शिंक येणे या क्रियांमध्ये मदत करतो. कूर्म म्हणजे डोळे मिचकावणे किंवा पापण्यांच्या हालचाली. डोळे मिचकावणे म्हणण्यापेक्षा सुद्धा एखाद्या वेळेला एखादा जर कण आपल्या डोळ्यात जाणार असेल तर झटकन पापणी मिटते ना, ते सगळं कार्य हे कूर्म करतं. कृकल भूक आणि तहान लागण्याची भावना निर्माण करतं. देवदत्त जांभई येणे आणि शरीराला ताणणे यासारख्या क्रियांमध्ये मदत करतो. धनंजय हा मृत्यूनंतरही शरीरात राहतो आणि त्यामुळे शरीर लवकर सडत नाही असं योगग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळ्या शरीरातल्या क्रिया नियंत्रण करणारे ते भगवंत, म्हणून त्यांचं नाव समीरण. सहस्त्रमूर्धा. आता भगवंतांनी अर्जुनाला जेव्हा विश्वरूप दर्शन दाखवलं तेव्हा अर्जुन म्हणायला लागला की मला तुमचं एवढं मोठं अजस्त्र विस्तृत रूप पाहून काही कळतच नाहीये की त्याचा विस्तार किती आहे. सगळीकडे मला डोकी डोकी दिसतायत, अनंत डोकी दिसतायत, मला बरेच डोळे दिसतायत, बरेच नाक दिसतायत, बरीच तोंड दिसतायत, बरेच हात दिसतायत. म्हणजे काय की अर्जुनाला पूर्ण विश्वाकडे त्यांनी पाहिल्यानंतर सगळं विश्व हे भगवंतांनीच भरून राहिलेलं आहे, सगळीकडेच भगवंत आहेत असा त्याला म्हणजे असं त्याला समजून आलं किंवा असं त्याला दृश्य दिसलं, म्हणून त्याला आपण विश्वरूप दर्शन असं म्हणतो. सगळ्या रूपामध्ये, विश्वरूपामध्ये त्याला भगवंतच दिसले, कारण भगवंतच विश्वरूपाने नटलेले आहेत. मग आपली सगळ्यांची इतकी सगळी जी डोकी आहेत ती सगळी त्यांचीच आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे कारखान्यामध्ये एखादा मालक आहे आणि सर्व कारखान्यामध्ये काम करणारे लोक, तो मालक म्हणतो की माझे इतके सहस्त्र हात आहेत, तसं त्याप्रमाणे भगवंतांना सहस्त्र अंतहीन डोकी आहेत. सहस्त्र म्हणजे काय, खूप आहेत, परिपूर्ण संख्या दाखवते सहस्त्र ही. त्यामुळे भगवंतच विश्वरूपाने नटलेले आहेत. भगवंतांच्या मध्ये एक संकल्प उठला की एकोहम बहुस्याम, त्यामुळे त्यांनी पूर्ण विश्व निर्माण केलं. आणि ते सुद्धा कसं, एकांशेनच स्थितो जगत, म्हणजे त्या परब्रह्माच्या एका अंशावरती हे सगळं विश्व भरलेलं आहे. आणि ते एक छोटसा अंश, तेच जर अर्जुनाने विश्वरूप दर्शन म्हणून पाहिलं असेल तर हे विश्वाचा आकार केवढा मोठा आहे, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा, कितीतरी पटीने कितीतरी मोठा हा परब्रह्माचा विस्तार असणार आहे. म्हणजे ते आपल्याला कल्पना करणं पण जवळजवळ अशक्य आहे. पुढचा शब्द आहे विश्वात्मा. सगळ्या विश्वाचा आत्मा, म्हणजे प्रत्येकामध्ये आत्मा आहे, म्हणजे चेतना आहे, पण या सगळ्या चेतनेचा स्रोत म्हणजे कोण? भगवंत. सर्व जिवंत प्राण्यांमध्ये असलेल्या चेतनेचा स्रोत किंवा सगळ्याचं सार म्हणजे भगवंत, म्हणून त्यांना म्हणलं विश्वात्मा. सहस्त्राक्ष, सहस्त्राक्ष म्हणजे ज्याला सहस्त्र डोळे, त्याचा अर्थ पण असाच आहे की सहस्त्र डोळे आहेत म्हणजे काही विश्वरूपाने भगवंतच नटलेले आहेत म्हणून सहस्त्र डोळे आहेत. दुसरा त्याचा असा अर्थ, आपण नक्कीच त्याचा हा अर्थ बघू शकतो की सहस्त्राक्ष याचा अर्थ काही भगवंतांना सगळीकडचं दिसतं. आता आपल्याला दिसतं फक्त पुढचंच दिसतं, मागचं दिसत नाही, पण भगवंतांना सगळीकडचं दिसतं. म्हणजेच आपण काय म्हणतो की भगवंत सर्व साक्षी आहेत. जिथे जिथे ज्या ज्या क्रिया जशा जशा घडतात त्या सगळ्या भगवंतांना माहीत होतात, माहीत असतात. कारण तशी माहीत असल्याशिवाय प्रत्येकाच्या कर्माप्रमाणे प्रत्येकाला फळ देणं शक्यच नाही, जर त्यांना सगळं दिसलं नाही तर. त्यामुळे ते सर्व सर्व गोष्टींना ते साक्षी आहेत, म्हणून त्यांचं नाव सहस्त्राक्ष. तसं सहस्त्रपाद. आता भगवंत कुठे नाही आहेत, सगळीकडेच आहेत भगवंत. इथे आहेत का? आहेत. तिथे नाहीत का? तिथे पण आहेत, तिथे पण आहेत. म्हणजे इथे एकाच वेळेला तर इथे पण आहेत, कुठे अमेरिकेत पण आहेत आणि कुठे जपानमध्ये पण आहेत, सगळीकडेच आहेत.
एका क्षणामध्ये ते इकडून तिकडे जाऊ शकतात, म्हणून त्यांना सहस्त्रपाद आहेत असं म्हटलंय. सहस्त्रपाद, अनेक पाद आहेत, अनेक पाय आहेत त्याला, पटकन ते कुठूनही कुठेही जाऊ शकतात. म्हणजे आता उदाहरण द्यायचं झालं तर द्रौपदीचं जेव्हा वस्त्रहरण चाललं होतं तर द्रौपदीने हाक मारल्यावर झटक्यात तिथे भगवंत हजर झाले आणि तिचं संरक्षण केलं भगवंतांनी. तर हे सहस्त्रपाद असल्याशिवाय शक्य नाही. एका क्षणात त्यांना इकडून तिकडे जाता येणं शक्य असल्यामुळेच या सगळ्या गोष्टी शक्य होतात. सगळ्या भक्तांचं ते रक्षण करू शकतात पटकन तिथे पोहोचून. त्यामुळे थोडक्यात या श्लोकामध्ये असं सांगितलं आहे की भगवंत हे नेहमीच आपल्याला प्रगतीपथावर नेणारे आहेत आणि सगळ्या समूहाचं कल्याण करण्यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात. श्री याचा अर्थ लक्ष्मी, प्रकाश, तेज या सगळ्याचा स्रोत असणारे कोण तर भगवंत, म्हणजे ती चेतना. त्या चेतनेमध्ये या सगळे गुण आहेत. भगवंत हे उत्तम न्याय करणारे आहेत, जो सर्व सजीवांचं पालन, पोषण आणि शिवाय रक्षण करतो, जो सर्व सजीवांच्या हालचाली कुशलतेने नियंत्रित करतो, म्हणजे समीरणा, ज्याला अंतहीन डोके आहेत, जो विश्वाचा आत्मा आहे आणि तो सर्व गोष्टींना साक्षी आहे, म्हणजे सहस्त्राक्ष हा आहे आणि एका क्षणात कुठेही अवतरू शकतो, म्हणजे तो सहस्त्रपाद आहे. धन्यवाद.